यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने गुरु रविदास सत्यशोधक समाजातर्फे आज या हॉलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार आयोजित केला होता. आणि शाहू महाराजांचा जो जाहीरनामा 26 जुलै 1902ला प्रकाशित केलेला, 50% आरक्षण देणारा, भारतातल्या इतिहासामध्ये बहुजन
अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो, कारण काही सेवानिवृत्त झाल्यानंतर मी स्वतः झालेलो आहे, समाजकार्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं, टाईमही होतो आणि सगळ्याच गोष्टी आपल्या पगार अर्धा झालेला असतो मान्य आहे, पण नंतर काय करायचं, वेळ जात नाही, म्हणून काय करायचं, समाजकार्याकडे वळायचं. होतं तेवढं समाजकार्य करत राहायचं, तब्येतही चांगली राहते आणि वेळही जातो, बायकोही जास्त त्रास देत नाही. करत आहे. सत्काराचं स्वरूप आहे शाल, नोटांचा हार, गुलाब पुष्प, टाळ्या. तरी मी चंगोले सरांना विनंती, जगदीश देसले सर अध्यक्ष आहेत, हे चंगोले सरांचं स्वागत करू इच्छितात. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा गुरुदास सत्यशोधक चळवळीचे संस्थापक अध्यक्ष चंगोले सर हे यांचं स्वागत होत आहे.
गुरु रविदास सत्यशोधक समाज जिल्हा शाखा छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज तसेच विश्वप्रसिद्ध साहित्यिक आणि महात्मा फुलेंच्या शैक्षणिक चळवळीतून समाजाच्या तळागाळातील निरक्षर कुटुंबातून आलेले, अक्षर ओळख नसलेले, परंतु आपल्या समाजाच्या वेदना शिकून अक्षर ओळख करून घेऊन त्या लेखबद्ध करणारे साहित्यिक, कादंबरीकार, नाटककार, वगलेखक, जलसाकार, सुप्रसिद्ध साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने आयोजित गुणवंत विद्यार्थी आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांचा गुणगौरव तसेच शुभेच्छा संदेश कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, या प्रबोधन पीठावर विराजमान सर्व दाते, सामाजिक भान असणारे या विचारपीठावर विराजमान सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, या शाहू महाराजांच्या जयंती निमित्ताने 1902 साली शाहू महाराजांनी 50% आरक्षणाचा जाहीरनामा त्यांनी प्रकाशित केला. आरक्षणावर चर्चा भारतभर सुरू आहे. सर्व समाज घटक.